नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आले खूप मोलाची माहिती, ती म्हणजेच येत्या दोन तारखेला आहे पोळा अमावस्या. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की पोळा अमावस्येला फवारणी करणं कितपत गरजेचं आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा म्हणजे असा भ्रम असतो की पोळा अमावस्या आली म्हणजेच झाडावर कापूस पिकावर अळीचा अटॅक मोठ्या प्रमाणात असतो आणि बोंडअळी येते, हा गैरसमज बऱ्याच शेतकऱ्यांचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर म्हणजे थोडक्यात सांगणार आहे की पोळा अमावस्याला म्हणजे आपण कशा पद्धतीनेच फवारणी करायला हवी आणि हे कितपत गरजेचं आहे ते देखील मी सांगणार आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की पोळा अमावस्या येत्या दोन तारखेला म्हणजेच पोळा अमावस्येला आपण फवारणी आधी करावी की पोळा अमावस्या झाल्यानंतर फवारणी करावी, हा महत्त्वाचा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांचा आहे. तर याविषयी मी थोडक्यात सविस्तर माहिती देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ सर्वांनी समजून घेणं खूप फायद्याचं आहे आणि नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांना हा व्हिडिओ खूप फायद्याचा आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ बिलकुल पण स्किप करू नका, व्हिडिओ बिलकुल पण चुकू नका, जेणेकरून तुमच्या होणाऱ्या चुका तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजून येतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर फवारणी करत असणार आणि तुमच्या डोक्यात देखील असे विविध प्रकारचे जर प्रश्न असतील तर पोळा अमावस्याला बोंडअळीचा अटॅक मोठ्या प्रमाणात येतो आणि फवारणी करणं अमावस्याला कितपत गरजेचं आहे. आणि बऱ्याच जणांचे प्रश्न असे असतात की पोळा अमावस्या झाल्यानंतर फवारणी करायची की पोळा अमावस्याच्या आधी फवारणी करायची. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तोच प्रश्न इथं सोडवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजेच पोळा अमावस्याला बरेच जण म्हणतात की काळोख्या रात्री पतंग झाडावर अंडी घालतात. तर जे काही सांगतात की पोळा अमावस्याला बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढतो आणि त्याच पिरियडमध्ये आपल्याला फवारणी करायला पाहिजेच. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी म्हणजे त्यांना असा प्रश्न करायला पाहिजे की पतंग झाडावर पोळा अमावस्यालाच अंडी का घालते, म्हणजे याच्या मागचं म्हणजे जे शास्त्रीय कारण आहे ते म्हणजेच नक्की काय आहे. पतंग पोळा अमावस्यालाच अंडी का घालते आणि अंडींपासून म्हणजेच अळींचं प्रमाण कशा पद्धतीने वाढते. तर खरं जर बघायला गेलं तर ही एक अंधश्रद्धा आहे, तसं काहीही नसते. ज्यांच्या डोक्यात अशा पद्धतीचा भ्रम असेल किंवा शंका असतील किंवा अंधश्रद्धा असेल की अमावस्येच्या वेळेसच पतंग अंडी घालते, तर म्हणजे शेतकऱ्यांनी असा प्रश्न परत विचारायला हवा की काळोख्या रात्रीमध्येच पतंग झाडावर का येते आणि काळोख्या रात्रीच म्हणजे पतंग अंडी का घालते आणि पतंगची जी प्रजनन क्षमता आहे ते काळोख्या रात्रीच का वाढते, पौर्णिमेला अंडी का नाही घालत, पौर्णिमेच्या वेळेस मग त्यांची जी प्रजनन क्षमता आहे ती मंदावते का, हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याने केला पाहिजे. म्हणजेच त्याच्या मागचं शास्त्रीय कारण विचारून घ्यायला पाहिजे. तर मला एकच म्हणायचं आहे की दोन पायाचा एक मानवी चंद्रावर पोहोचलेला असून दोन पायाच्या मानवीला जर समजू शकत नाहीये की पतिंग काळोख्या रात्रीच का येते झाडावर, अंडी का घालते आणि आपण याच्यावर कशा पद्धतीने रोकथाम लावायला पाहिजे जेणेकरून आपलं उत्पादनात घट होणार नाही आणि आपलं नुकसान होणार नाही, आपलं लाखो रुपयांचा फवारणीमध्ये खर्च होणार नाही आणि शेतकरी कर्जबाजारी होणार नाही आणि शेतकरी कर्जबाजारी झाल्यावर आत्महत्येचं प्रमाण वाढणार नाही. हे दोन पायाचे मानवी म्हणजे जे चंद्रावर जाऊन आले त्यांना समजून आलं नाही. तर अमावस्या आणि पौर्णिमा हे एक सूक्ष्म जीवाणू म्हणजेच पतिंग म्हणजे ते मूकबधीर म्हणजे त्यांना ऐकू देखील येत नाही आणि बोलता देखील येत नाही, ते सूक्ष्म किटाणूंना कसं काय अमावस्या पौर्णिमा कळते? तर ते म्हणजे अमावस्याच्या वेळेसच अंडे घालायला झाडा झाडावर येते. तर माझा हा प्रश्न आहे. तर म्हणजे जे काही म्हणतात की अमावस्याच्या काळोख्या रात्री पतिंग अंडी घालतात आणि मग बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढतो, तर त्यांनी म्हणजेच कशाही पद्धतीने लाईव्ह म्हणजे अमावस्याला खरोखर पतिंग झाडावर येते का आणि त्याची प्रजनन क्षमता आणि ते खरंच अंडी घालते का आणि मग बोंडअळी तयार होते, हे पूर्ण टोटली म्हणजे लाईव्ह व्हिडिओ, लाईव्ह उदाहरण जे जे म्हणतात त्यांनी द्यायला पाहिजे. आणि असा प्रश्न विचारण्याचा हक्क प्रत्येक शेतकऱ्याला आहे. आम्ही तर म्हणजे बोंडअळी आहे असं कधीच मानत नाही. अमृत पॅटर्न म्हणजेच लाईव्ह शेतकऱ्यांना शेतामध्ये जाऊन म्हणजेच एक एक्झाम्पल देते, उदाहरण देते की ते बोंडअळी नसून बोंडसड आहे आणि ते सिद्ध पण करून दाखवलेलं आहे. तर शास्त्रज्ञांपर्यंत म्हणजे हे पोहोचवलेले देखील आहे, पण शास्त्रज्ञांनी याच्यावर कुठल्याच प्रकारचा निर्णय घेतला नाही, कारण शास्त्रज्ञांकडून म्हणजे कुठल्याच प्रकारचं उत्तर अवेलेबल नव्हतं. तर याचं म्हणजे अजून पण निष्कर्ष निघालेला नाहीये, कारण त्यांच्याकडे म्हणजे ह्या प्रश्नाचं म्हणजे उत्तर नाहीये. तर असं म्हणजे जे म्हणतात की बोंडअळी आहे तर त्यांच्याकडे लाईव्ह उदाहरण एक व्हिडिओ बनवण्याचं म्हणजे एक संघर्ष आहे का त्यांच्यामध्ये, लाईव्ह म्हणजे शेतकऱ्यांना ते दाखवतील. आम्ही जेव्हा शेतकऱ्या म्हणजे अमृत पॅटर्न टीम किंवा अमृतराव सर जेव्हा शेतकऱ्यांच्या शेतात जातात तेव्हा दोन दोन तीन तीन तास म्हणजे ते लाईव्ह उदाहरण दाखवतात आणि त्याच्या मागचं शास्त्रीय कारण देखील दाखवतात. तर मी तर म्हणते की बोंडसड ही बोंडसड आहे, बोंडअळी असं काहीही नाहीये. आणि अमावस्या पौर्णिमेला म्हणजेच काळोख्या रात्री पोळ्याच्याच अमावस्याला पतिंग झाडावर येते, अंडे घालते आणि त्याच्या अळींमध्ये रूपांतर होते, हे असं काहीही नाहीये, अंधश्रद्धा आहे. आणि खरं जर बघायला गेलं तर माझा सुरुवातीचा शेतकऱ्यांचा प्रश्न मी मांडलेला होता की काळोख्या रात्रीच म्हणजे पौर्णिमेला पतिंग झाडावर येऊन म्हणजे बोंडअळीचं प्रमाण वाढतं, तर पोळ्याच्या आधी किंवा पोळ्यानंतर म्हणजे फवारणी कधी करावी, तर ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे.
अमृत पॅटर्न पद्धतीने बऱ्याच शेतकऱ्यांनी म्हणजेच बोंडसड ह्या विषयावर मात करून म्हणजे चांगल्या प्रकारचं उत्पादन घेतलेलं आहे. वीस तर पंचवीस क्विंटलपर्यंत उत्पादन घेऊन म्हणजे आज शेतकरी सुखी आहे असे बरेच लाईव्ह उदाहरण एक चांगल्या प्रकारचा डेटा म्हणजेच अमृत पॅटर्न चॅनलवर आजही अवेलेबल आहे. तर सुरुवातीलाच म्हणजेच पतिंग येईल आणि मग त्या अंडी घालेल, मग त्याच्यापासून अळ्या निर्माण होतील, एवढी वाट कशासाठी आपण बघायची? तर अमावस्येच्या आधीच म्हणजे आपण जर सुरुवातीपासूनच जर स्टेप बाय स्टेप जर नियोजन ठेवलं तर नक्कीच आपला बोंडसडपासून म्हणजेच बचाव होऊ शकतो. आपल्या उत्पादनात घट कधीच नाही होणार, आपलं उत्पादनात वाढ देखील होऊ शकते. त्यासाठी अमृत पॅटर्न रेकमेंड करते सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत. ॲशिपेट म्हणजे ॲशिपेट जर आपण फवारणी केली तर त्याच्या वासामुळे पतिंग झाडावर येत नाही. तर असे अमृत पॅटर्न पद्धतीचे प्लॉट आहेत की आजही त्या प्लॉटवर म्हणजेच बोंडसड हा विषय नाहीये, अळीचा प्रादुर्भाव नाहीये. जे महाग गॅस पॉयझन फवारणी करतात, ज्यांचं नियोजन प्रॉपर राहत नाही, तेच प्लॉटवर तुम्हाला बोंडसड म्हणजेच अळीचा प्रादुर्भाव दिसून येईल. तर अमृत पॅटर्नचे असे बरेच प्लॉट आहेत, आम्ही आजही म्हणजे चॅनलवर लाईव्ह दाखवतो. शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन थेट म्हणजेच सर्व काही एक उदाहरण दाखवून देतो शेतकऱ्यांना. तर खरं म्हणजेच अमावस्येच्या वेळेसच फवारणी करावी असं काही नसते आणि रोग आल्यानंतर म्हणजे का फवारणी करावी, अमावस्येच्या नंतर का करावी? त्यासाठी फवारणी तुम्ही म्हणजे अमावस्येच्या आधी पण करू नका, अमावस्या नंतर पण करू नका, अमावस्येच्या पिरियडमध्ये पण करू नका. फवारणी करताना आपल्याला सुरुवातीपासूनच नियोजन प्रॉपर ठेवायचं आहे, जेणेकरून आपला म्हणजेच पतिंगापासूनच बचाव होईल. जर पतिंगच नाही येणार झाडावर तर ते अंडी कुठून घालणार आणि अळ्या कुठून निर्माण होणार आहे. तर हे होतं माझं उत्तर. तर त्यासाठी आपल्याला फवारणीमध्ये ॲशिपेट म्हणजेच कंटिन्यू घेणं खूप गरजेचं आहे आणि झाडाची पानं लवचिक मुलायम ठेवणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने पंपामध्ये फवारणीमध्ये शंभर ग्रॅम युरिया हा वापर करा आणि इमिडाक्लोप्रिडची म्हणजे फवारणी करा. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप शंभर टक्के शेतकऱ्यांसाठी फायद्याचा आहे, मोलाचा आहे. तर अशी मोलाची माहिती म्हणजे कुठेही मिळत नाही. तर सर्व शेतकऱ्यांना, शंभर टक्के शेतकऱ्यांना हे माहीत असणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून म्हणजे ही काळाची गरज आहे. आपण कुठं चुकतोय आणि आपलं म्हणजेच काय कशा पद्धतीने चुका होत आहे, नुकसान होत आहे ते आपल्याला कळून येते. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर इतर शेतकऱ्यांना देखील शेअर करा, जेणेकरून इतर शेतकरीचा देखील म्हणजेच फायदा होईल, इतर शेतकऱ्यांना देखील हे समजून येईल. आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कारण तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब मला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देते. धन्यवाद.